Hello, hi, hello, hello, hi, hands down. आता मला सांगा, आपल्याला पाणी कुठून कुठून मिळते, कोणकोणत्या मार्गाने पाणी मिळते? सांग बाळा.
नळ, विहीर,
बस, तू सांग.
विहीर, बोर, नदी,
बरोबर, सांग. बरोबर, छान. हा, व्हेरी गुड.
समुद्र, झरा,
अजून? बरोबर. अजून?
फिल्टर, तळे.
अजून? बरोबर. सगळ्यांनी छान उत्तरं दिले. आपल्याला म्हणजे विविध मार्गांनी पाणी मिळतं, बरोबर की नाही? आणि मग आज आपल्याला पाण्याविषयी थोडी माहिती घ्यायची आहे आणि पाण्याचे गुणधर्म शिकायचे आहे. आता तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकातील विज्ञानचा धडा पाण्याविषयी थोडी माहिती, पेज नंबर शहाण्णव काढा बरं. पाण्याचे गुणधर्म आज आपण अभ्यासणार आहोत. काढलं का? पेज नंबर शहाण्णव काढा बरं. हा, हे बघा, आता मी तुम्हाला एक छोटासा प्रयोग करून दाखवणार आहे. तर आता इकडे पायल आणि गौरव इकडे, इकडे इकडनं सम्यक आणि अंश, रिंकू. ठीक आहे, वास घेऊन बघायचं. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि आता वास घेऊन बघा बरं, आला का वास?
हो.
कशाचा वास आला?
गुलाबा.
गुलाबाचा. तुला पण आला ना वास? हा, तुला आला का वास? कोणत्या फुलाचा आहे? प्राजक्त, बरोबर. हा, आणि तुला पण वास आला ना? हा, आता छान. आता हे बघा, आता याचा पण वास घेऊन बघ.
तू पण घेऊन बघ बाळा, येतोय का वास? नाही. तू पण घेऊन बघ. नाही आला. बरोबर. तू पण घेऊन बघ बाळा, आला का वास? नाही. म्हणजे फुलांना वास आहे पण पाण्याला वास नाही. म्हणजेच पाण्याचा आपण हा पहिला गुणधर्म शिकलो, पाण्याला वास नसतो. फुलं ठेवा आणि जागेवर बसा बरं. कोणता गुणधर्म शिकलो आपण?
पाण्याला वास नसतो.
बरोबर, पाण्याला वास
वास नाही.
नसतो. पाण्याला वास नसतो. हा, हे बघा, आता आपण पाण्याला वास नसतो हे शिकलो की नाही? आता दोन मुलांनी इकडे या, इकडच्या दोन मुली या, या बरं इथे. हे घे बाळा, हे घे, हे घे. हम्म. तुझ्याकडे काय आता? तुरटे, तुरटे. तुझ्याकडे लिंबू, तुझ्याकडे साखर, तुझ्याकडे मीठ. चव घ्या बरं, कसं लागलं ते?
खारट.
बरोबर, मीठ खारट असतं. तू घेतली चव? गोड, साखर गोड असते. तू घेतली चव? हा, लिंबू एक थेंब पिळून बघितला का? चव घेतली का? हा, कसा आहे लिंबू? कसा असतो?
आंबट.
बघ बरं, बघ बरं. हा, कसा आहे?
आंबट.
हा, आंबट, बरोबर. आणि तू चव घेतली का? कशी आहे? बरोबर, तुरट. ही तुरटी आहे, हिची चव तुरट असते, बरोबर. पण मग थांबा आता, आता पाणी पण पिऊन बघा कशी चव लागते ते. बघ बाळा. हम्म. बघ ना. हम्म. लागली का चव? नाही. तुला लागली का? नाही. म्हणजेच पाण्याला चव नसते. मग हा दुसरा गुणधर्म आपण पाण्याविषयीचा शिकलो, बरोबर की नाही? आता वस्तू इथे ठेवा आणि आपल्या आपल्या जागेवर जाऊन बसा. आता सांगा सर्वांनी, दुसरा गुणधर्म कोणता शिकलो आपण?
पाण्याला चव नसते.
बरोबर, पाण्याला चव नसते.
चव नसते.
व्हेरी गुड,
चव नसते.
नसते.
हे बघा, आता आपण दोन गुणधर्म शिकलो की नाही? पाण्याला वास नसतो आणि पाण्याला चव नसते. आता इकडे निरीक्षण करायचंय तुम्ही. हे बघा, आता मी ह्या पाण्यामध्ये काय टाकलं? हळद टाकली, हळदीसारखा रंग टाकला, म्हणून हे पाणी हळदीच्या रंगाचं झालं. म्हणजे कोणत्या रंगाचं झालं? पिवळं झालं, हळदी रंगाचं. पण हे आपलं शुद्ध पाणी आहे, ह्या पाण्याला रंग नाहीये, बरोबर की नाही? म्हणजे शुद्ध पाण्याला रंग नसतो. जर आपण पाण्यामध्ये एखादा कलर टाकला तर ते पाणी कलरचं होतं आणि शुद्ध पाण्याला मात्र कलर नसतो, रंग नसतो. हा आपण तिसरा गुणधर्म आज शिकलो. बघा, पा तीन नंबर, पाण्याला रंग नसतो. हा, हे बघा, आता तीन तीन गुणधर्म शिकलो की नाही आपण?
हो.
कोण सांगतो कोणते तीन गुणधर्म? सांग बाळा.
पाण्याला वास नसतो.
बरोबर, तू सांग.
पाण्याला चव नसते.
बरोबर, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
पाण्याला रंग नसतो.
म्हणजे हे तीन गुणधर्म आपण पाण्याविषयी शिकलो आहोत. आता आणखीन थोडीशी माहिती आपल्याला पाण्याविषयी घ्यायची आहे. बघा, आता इकडे सर्वांनी इकडे निरीक्षण करायचंय. आता मी पाण्यामध्ये काय टाकलं रे?
खडू.
खडू टाकला. तुम्हाला कसं दिसलं ते?
कारण की पाणी पारदर्शक आहे.
At Kalyan Jewellers, get flat fifty percent off on making charges on all products and enjoy Kalyan special offer rate.
कारण पाणी हे पारदर्शक आहे, म्हणजे पाण्यातनं पाण्यात पडलेली वस्तू तुम्हाला दिसते, म्हणजे पाणी हे पारदर्शक आहे.
Conditions apply.
बघा, पाणी हे पारदर्शक आहे, पारदर्शक आहे. म्हणजे पाण्यामध्ये पडलेली वस्तू आपल्याला दिसते. म्हणजे शुद्ध पाण्यात काही वस्तू टाकल्या तर त्या आपल्याला सहज गतीने दिसतात, बरोबर की नाही? तुम्ही नदीमध्ये कधी प्रयोग केलाय का? हंडा वगैरे काही दगड टाकून केलाय ना? हा, आणि मग तिथे आपल्याला पाण्यामध्ये पडलेली वस्तू सुद्धा दिसते, बरोबर की नाही? मागे आपण एक प्रयोग पाहिला होता, बादलीत एक रुपया टाकला होता आणि तो रुपया सुद्धा आपल्याला दिसला होता. म्हणजेच पाणी हे पारदर्शक असते.
आणि अजून आता पारदर्शक वस्तू कोणकोणत्या आहेत रे ज्यातनं आपल्याला पलीकडचं दिसतं? माहिती आहे का तुम्हाला? सांग जय.
प्लास्टिक.
प्लास्टिक, जे पातळ प्लास्टिक असतं ना त्यातनंही आपल्याला पलीकडचं दिसतं, बरोबर? सांग बाळा.
ग्लास.
ग्लास, कुठला ग्लास? हा, व्हेरी गुड, काचेचा ग्लास.
काचेचा.
जर स्टीलचा ग्लास असेल तर त्यातनं दिसेल का? तो पारदर्शक नाहीये.
नाही.
आणि काचेचा ग्लास हा म्हणजे काच ही पारदर्शक असते, बरोबर? सांग बाळा.
चष्मा.
व्हेरी गुड. बघा आपल्याला चष्म्यातनं दिसतं. मी पण चष्मा लावलाय की नाही?
हो.
आणि ह्या चष्म्याची काच ही पारदर्शक आहे, बरोबर सांगितलं रिंकूने. हा, अजून सांग बाळ.
Fish tank.
हा, व्हेरी गुड. फिश टँक म्हणजे ते मासे दिसतात आपल्याला त्या टँक मध्ये ठेवलेले असतात, म्हणजे ते पारदर्शक आहे. सांग बाळा.
बिसलरी पाणी पिण्याची.
व्हेरी गुड. पाणी पिण्याची बिसलेरी बॉटल म्हणजे ही बॉटल, बरोबर की नाही? यातलं पाणी तुम्हाला दिसतंय ना?
हो.
बरोबर, म्हणजे हे सुद्धा पारदर्शक आहे. अजून सांग बाळ.
पाणी. पाणी.
पाणी, पाणी तर पारदर्शक आहेच, आपण आता जे शिकलोच आहे. हा, सांग बाळ.
काच.
बरोबर. हा, सांग.
काचेचा glass.
Very good, very good. छान छान छान. आता इकडे बघा बरं थोडस. आता तुम्हाला ह्या पुठ्ठ्याच्या पलीकडचं दिसतंय का?
नाही.
नाही. म्हणजे हा पुठ्ठा काय आहे?
अपारदर्शक.
अपारदर्शक. आता अजून कोणकोणत्या वस्तू आहेत अशा अपारदर्शक की ज्या वस्तूतना आपल्याला पलीकडचं दिसत नाही? सांग बाळ.
पुस्तक.
बरोबर. तू सांग.
भिंत.
बरोबर. सांग बाळ. तू सांग.
पत्रा.
व्हेरी गुड. सांग तू.
वही.
छान.
स्टीलची बॉटल.
बरोबर. छान.
बॉक्स एखादा.
Very good. हे बघा, आता मी तुम्हाला काही वस्तू फळ्यावर लिहून देणार आहे, तर आणि अपारदर्शक असं वर्गीकरण करायचंय, बरोबर? आता मी फळ्यावर वस्तू लिहिते आणि फळ्यावर तुम्ही इथे येऊन जेव्हा तुम्हाला मी सांगेल त्यावेळेस एकेकाने इथे येऊन पारदर्शक आणि अपारदर्शक असं वर्गीकरण करायचंय. चष्मा, पत्रा, फिश टँक.
वही, पुस्तक, पुठ्ठा, कागद, कपाट इत्यादी. आता इकडे पारदर्शक आणि इकडे अपारदर्शक वस्तू तुम्हाला लिहायच्या आहेत, सांगायच्या आहेत. हा, आता चला बरं एकेकाने येऊन आणि एक एक वस्तू, जी पारदर्शक वस्तू असेल ती पारदर्शकच्या कॉलम मध्ये लिहायची. ये बाळ, काय लिहिलं रे हिने?
चष्मा.
व्हेरी गुड, बरोबर आहे का?
हो.
क्लॅप करा तिच्यासाठी. शाबास. चल वरून, तू अपारदर्शक लिही. ह, वाचा बरं काय लिहिलं? पुस्तक, बरोबर आहे का? व्हेरी गुड, व्हेरी गुड, शाबास. हा, ये बाळ इकडे. हा, लिही चल. म्हणजे पुस्तक हे अपारदर्शक आहे आणि चष्मा हा पारदर्शक आहे, बरोबर की नाही? काच बरोबर लिहिलंय का? व्हेरी गुड, शाबास. आरतीसाठी क्लॅप करा. चल आराध्या, बरोबर लिहिते का बघा. हा, वाचत चला सर्वांनी.
पाणी.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान.
पाणी. मॅडम, तुम्ही पाणी लिहिलंच नाही. पाणी सुद्धा पारदर्शक असते.
अरे वा, बरोबर. किती मस्त प्रश्न विचारला बघा हिने. पाणीच लिहिलं नाही तुम्ही, बरोबर. इथे मी पाणी मुद्दामच लिहिलं नाहीये. मग मला बघायचं होतं की तुम्हाला लक्षात आलंय की नाही पाणी पारदर्शक आहे की अपारदर्शक. या आराध्यासाठी क्लॅप करा सर्वांनी. हा, म्हणजे म्हणजे आपल्याला पाणी हे पारदर्शक आहे. आज आपण याच्याबद्दलच सर्व माहिती घेतलेली आहे, बरोबर की नाही? म्हणजे पाणी हा मुख्य घटक राहून गेला. म्हणजे मला बघायचं होतं तुमचं लक्ष आहे की नाही ते. तर आपण पाणी हे कुठे लिहू मग मी, पारदर्शक की अपारदर्शक?
पारदर्शक.
बरोबर लिहिते ना बघा. आणि आता लक्षात राहील ना मग सर्व
हो.
पाण्याचे गुणधर्म वाचा बरं पटपट. बरोबर, म्हणजे पारदर्शक आणि अपारदर्शक पदार्थ सुद्धा आपण शिकलो आहोत, बरोबर? विद्यार्थ्यांनो, आता आपण तुम्हाला अजून दृढीकरण होण्यासाठी आपण छोटीशी व्हिडिओ बघणार आहोत. बघा बरं लक्षपूर्वक.
पाण्याने भरलेला ग्लास घ्या. या ग्लासमधून ही पेटलेली मेणबत्ती दिसते का बघ बरं, व्यवस्थित बघ, दिसते का? Very good. विद्यार्थी मित्रांनो, काही पदार्थ असे आहेत की त्यामधून आपल्याला ती मेणबत्ती दिसत नाही आणि काही पदार्थ असे आहेत की त्यामधून ती पेटलेली मेणबत्ती आपल्याला दिसते. तर यातून आपण काय शिकतोय की ज्या पदार्थातून आरपार दिसते, उदाहरण बघा, ही काच आहे आणि या काचेच्या समोर मी तुम्हाला दिसतोय का? दिसतोय का? Very good. काचेच्या समोर मी उभा आहे, तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काच आहे, पण मी तुम्हाला दिसतोय. म्हणजे ह्या काचेतून आपल्याला आरपार दिसतोय. ज्या पदार्थातून आपल्याला आरपार दिसते त्या पदार्थाला पारदर्शक पदार्थ म्हणतात. आणि ज्या पदार्थातून आपल्याला आरपार दिसत नाही, आता माझा चेहरा तुम्हाला दिसतोय का? नाही. म्हणजे हा पुट्टा हा अपारदर्शक आहे, यामधून आरपार दिसत नाही, त्या पदार्थाला अपारदर्शक पदार्थ म्हणतात. मग पाण्यातून आपल्याला पेटलेली मेणबत्ती दिसते, ही पेटलेली मेणबत्ती पाण्यातून दिसते, म्हणजे पाणी हे कसं आहे? पारदर्शक. पाणी हे पारदर्शक आहे. अशा पद्धतीने आपण हा प्रयोग केलेला आहे. पारदर्शक आणि अपारदर्शक या गोष्टींची माहिती मिळालेली आहे आपल्याला. पाणी हे कसे आहे? पारदर्शक.
Very good. कळाला प्रयोग? व्हेरी गुड, छान, बसा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जो प्रयोग पाहिलाय यामध्ये आपण काही वस्तू पारदर्शक आहेत आणि काही वस्तू अपारदर्शक आहेत हे पाहिले. आता ही जी मेणबत्ती पेटलेली आहे, ही पेटलेली मेणबत्ती पहा आणि या मेणबत्तीच्या समोर हे मी काच धरतो. या काचेमधून तुम्हाला ही पेटलेली मेणबत्ती दिसते का? ही पेटलेली मेणबत्ती तुम्हाला दिसते का? सर्व विद्यार्थ्यांनी सांगा. Very good. या काचेमधून ही पेटलेली मेणबत्ती आपल्याला दिसते. Very good. आता हा जो आहे तो वहीचा पुट्टा आहे. ही पेटलेली मेणबत्तीच्या मी बाजूला ठेवला. ही पेटलेली मेणबत्ती तुम्हाला दिसते का? पेटलेली मेणबत्ती तुम्हाला दिसते का? म्हणजे पुठ्ठ्यामधून आरपार दिसत, म्हणून पुठ्ठा हा अपारदर्शक म्हणून ओळखला जातो. हा? आता हे पहा, हे आहे आपलं शुद्ध पाणी, पिण्यायोग्य पाणी. या पाण्याच्या समोर जर ही आपण अशी मेणबत्ती धरली किंवा पेटलेली मेणबत्ती आणि पाणी आरपार जर बघायचा प्रयत्न केला तर या पाण्यातून तुम्हाला पेटलेली मेणबत्ती दिसते. म्हणून या पाण्या